हॅलो, नमस्कार सगळ्यांना. मी आता तुम्हाला masvadi rassa बनवून दाखवते. हिरव्या मिरच्या आणि लसूण बारीक करून घेते मी आता उखळीमध्ये. masvadi rassa बनवायला आपण सुरुवात करू. तेल टाकून घेऊ. अर्धा चमच मोहरी टाकली, अर्धा चमच जिरे टाकून घेतले. हिरवी मिरची आणि लसूण बारीक करून घेतला, परतवून घेऊ आपण. अर्धा चमच हळद टाकली. आणि एक ग्लास पाणी टाकून घेऊ. दोन दोन ग्लास टाकून घेऊ. चवीनुसार मीठ टाकून घेऊ. थोडंसं पाणी टाकून घेऊ, अर्धा ग्लास अजून. पाण्याला चांगली उकळी आली. आता आपण चाळलेलं बेसन टाकून घेऊ. बेसन चांगलं चाळून घ्यायचं आहे. चांगल्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत, चांगलं शिजवून घ्यायचं आहे. आता अशा पद्धतीने चांगल्या गुठळ्या मोडून घ्यायच्या.
अशा प्रकारे शिजून घ्यायचं आहे पिठलं, चांगलं शिजून घ्यायचं आहे. दोन मिनटं झाकून देते मी शिजेपर्यंत. झालंय चांगलं आपलं बेसन मासवडी रश्यासाठी घट्ट शिजवून द्यायचं आहे. थंड करायला ठेवून देते आता मी इथे. आता आपण शेंगदाणे दोन चमच घेतले, ते भाजून घेऊ. शेंगदाणे चांगले भाजून झाले, मी आता काढून घेते. त्याचे साल काढून घ्यायचे, त्याचे साल काढून घ्यायचे आहेत. खोबरं भाजून घेऊ आपण. गुलाबी तांबूस रंगावर खोबरं भाजून घ्यायचं आहे. तांबूस रंगावर आपलं खोबरं भाजून झालं, काढून घेऊ आता.
आता आपण ह्या तिळी दोन चमच घेतल्या, त्या भाजून घेऊ. तिळी पण चांगल्या भाजून झाल्या, बघू शकता. अशा प्रकारे भाजून घ्यायच्या तिळी. आता आपण काढून घेऊ. आता आपण खसखस भाजून घेऊ. खसखस पण थोडीशी भाजून घ्यायची. खसखस पण चांगली भाजून झाली. अशा प्रकारे भाजून घेतली मी खसखस. ती पण याच्याबरोबर ओतून घेऊ, टाकून घेऊ. आता मी हरभऱ्याची डाळ घेते, ती पण भाजून घेते. हरभऱ्याची डाळ ती पण भाजून झाली, चांगली भाजून घ्यायची आहे ती पण. आता आपण कांदा भाजून घेऊ. कांदा चांगला भाजून झाला. आता आपण लसूण टाकून घेतलं, ते पण थोडं थोडं भाजून घ्यायचं आहे. भाजून झालं आपलं सर्व मसाले. थंड झाले की मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ आता. तर आपण आता भाजलेले हरभऱ्याची डाळ ही बारीक करून घेऊ मिक्सरमध्ये. बारीक झालं चांगलं.
शेंगदाणे बारीक करून घेऊ आता आपण. शेंगदाणे पण बारीक झाले. खसखस, तिळी आणि खोबरं ते बारीक करून घेऊ आता आपण मोठ्या भांड्यामध्ये. चांगलं बारीक चांगलं बारीक झालं तिळी, खसखस आणि खोबरं. कांदा आणि लसूण भाजलेला आहे तो पण बारीक करून घेऊ आपण. पाणी न घालता मी वाटून घेतलं कांदा आणि लसूण भाजलेला. तर वाटून झालं आपलं मसाला, कांदा आणि लसूण. तर आपण आता हे बेसन आणि हे खोबरं फडकं मी बा म्हणजे हे करून घेतलं, पाणीला थंड पाण्यात भिजवून घेतलं आहे फडकं. आता मी किसलेलं खोबरं टाकून घेतलं आणि थोडीशी कोथिंबीर पण टाकून घेतली. आता हे शिजवलेलं बेसन आहे ना ते मी आता थापून घेते. अशा प्रकारे थापून घ्यायचे. असं पाणी लावून हाताला असं थापून घ्यायचे.
तिळी, खोबरं आणि खसखस, शेंगदाण्याचा कूट, भाजलेली हरभऱ्याची डाळ हे मिक्स करून घेतलं मी. चांगलं मिक्स करून घेतली. एक चमच काळा मसाला, हळद अर्धा चमच, गरम मसाला एक चमच, लाल तिखट एक चमच, कोल्हापुरी आणि कांदा लसूण मसाला घेऊन मिक्स करून घ्यायचा आहे. धना पावडर अर्धा चमच, मिक्स करून घेतलं. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ टाकून घ्यायचं आहे याच्यावर.
आणि हे काटा असे दाबून घ्यायचे, असे माशाचा आकार देऊन. असं करून दाबून घ्यायचं आहे माशाचा आकार देऊन. तर कापून झाला आता, ए हे माशाचा आकार देऊन झाला. आता आता आपण कापून घेऊ, कापून घेऊ आता आपण. अशा पद्धतीने कापून झाले आपले मासवडी. मासवडी कापून झाली, तुम्ही बघू शकता. मासवडी रश्श्याला आता आपण सुरुवात करू. तर आपल्या मासवड्या चांगल्या बनवून झाल्या.
तेल टाकून घेतलं मी आता masvadi rassa बनवायला. तुमच्या आवडीप्रमाणे तेल टाकून घ्यायचं आहे. तेल ज गरम झालं की जिरे टाकून घेतले मी. जिरे आणि मोहरी अर्धा चमच टाकून घेतलं. उरलेली हिरवी मिरची टाकून घेतली. जिरे आणि मोहरी चांगले तडतडले. आता मी मासवडी रश्श्यासाठी कांदा लसूण फ्राय करून घेते. बारीक केलेला कांदा आणि लसूण फ्राय करून घेत घेतला. चांगलं मिक्स करून घेतलंय मी मसाला. चांगलं मिक्स झालंय मसाला. आता मी कढीपत्ता टाकून घेतला. चवीनुसार मीठ टाकून घेतलं.
चांगलं फ्राय झालं. मी हे घरचं काळा मसाला, घरचं काळा तिखट, लाल तिखट, हळद पावडर टाकून घेतली. धना पावडर एक चमच टाकून घेतली. चांगलं मिक्स करून घेतलं. मिक्सरच्या भांड्यातलं पाणी धुवून टाकून घेतलं मी याच्याबरोबर. एक वाटी डाळी डाळ्या भाजून घेतल्या, हरभऱ्याची डाळ भाजून घेतली होती, ती आता मिक्स करून टाकून घेते. हरभऱ्याची डाळ भाजून आणि मिक्सरमध्ये वाटून घेतली होती, ती टाकून घेतली.
गरजेनुसार गरम पाणी करून टाकून घेतलं. तुम्हाला जसं रस्सा पाहिजे तसा करून घ्यायचा आहे. कोथिंबीर टाकून घेतली. तर तयार झाला आता आपलं मासवडीचा रस्सा. उकळी येऊन द्यायची आहे चांगली. मासवडीच्या रश्श्याला चांगली उकळी आली, बघू शकता तुम्ही. आता आपण काढून घेऊ. चपाती बरोबर, भाताबरोबर तुम्ही मिक्स करून खाऊ शकता. खूप सुंदर मासवडी तयार झाली आता आपली. तर तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा.
बघू शकता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.